अशोकरावांनी नुकतीच पंच्याहत्तरी ओलांडली होती. अशोकरावांची सून, मुलगा नातवंडांसहित आठ दिवसांसाठी अमेरिकेहून आले होते. पंच्याहत्तरीचा घरगुती कार्यक्रम उरकल्यावर चार सहा महिने आमच्यासोबत चला म्हणून त्यांनी खूप आग्रह केला, पण अशोकरावांनी नकार दिला. पत्नी ललितासोबत दोन वेळेस अमेरिकेला मागे ते जाऊन आले होते. दोन वर्षापूर्वी तिला पोटात दुखतंय म्हणून दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं होतं. पण ॲडमिट करण्यात आल्यावर कळालं की त्यांच्या फुफ्फुसाला काही गाठी आहेत, त्या चेक कराव्या लागतील. मग मात्र त्यांनी अमेरिकेतील आपल्या मुलाला फोन करून सगळं काही सांगितलं. त्यांची मुलंही आली आणि गावी आल्यानंतर त्यांनी आईचं चेकअप केलं. चेकअप केल्यानंतर असं कळालं की आईला फुफ्फुसाचा कॅन्सर आहे. आईचं वय जास्त असल्यामुळं केमोथेरपी पण देणं शक्य नव्हतं. म्हणून मग होमिओपॅथीचे औषध आणि आयुर्वेदिक औषध देणं चालू केलं आणि अवघ्या तीन चार महिन्यामध्ये ललिताताई खूप खचून गेल्या. जेवण पाणी सगळं सोडून दिलं. फक्त ज्यूस आणि पाण्यावरच त्या होत्या. नंतर काही दिवसांनी मग मात्र त्यांना खूपच त्रास चालू झाला आणि त्यातच ललिताताईंचा मृत्यू झाला. पत्नीच्या मृत्यूनंतर अशोकराव मात्र एकटे पडले होते. मुलं आईचं विधी कार्य पूर्ण केल्यानंतर अमेरिकेला निघून गेले. अशोकराव एकटेच घरी राहत होते. एक मोलकरीण होती, ती सगळ्या प्रकारे काळजी घ्यायची. त्यांनी पत्नी जाऊन दोन वर्ष होत आली होती आणि अशोकरावांची पंच्याहत्तरावी करावी म्हणून त्यांची दोन्ही मुलं पुन्हा गावी आली होती. अमेरिकेवरून आल्यानंतर धूमधडाक्यात त्यांनी आपल्या वडिलांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा केला. सगळे पाहुणे रावळे, नातेवाईक सगळ्यांनाच खूप चांगला मेनू आणि चांगल्या पद्धतीने पंच्याहत्तरावी साजरी करण्यात आली. दुसऱ्या दिवशी सगळं झाल्यानंतर मुलांनी निघायची तयारी केली. त्यावेळेस मुलगा आपल्या वडिलांना म्हणाला, बाबा तुम्ही आमच्याबरोबर अमेरिकेला चला. पण अशोकरावांना अमेरिकेला जायची इच्छा नव्हती. ते मुलांना म्हणाले, मी गावी चांगला आहे. तिथे तुमची कामं असतात, मीटिंग्स असतात, ऑफिस असतं. मी एकटा घरात बसून काय करू? इथे गावीच माझं मन रमतं. शेतात एखादी चक्कर मारली तर खूप प्रसन्न वाटतं. आजूबाजूला चार मित्रमंडळी भेटतात, गप्पा गोष्टी होतात, त्यांच्या सर्वांमध्ये मन रमून जातं. म्हणून मला अमेरिकेत नाही जमणार यायला. तिथे मला करमणारही नाही. तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही येत जा, माझं काही म्हणणं नाही. मुलगाही म्हणाला, ठीक आहे बाबा, पण तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असेल, अडचण असेल त्यावेळेस मात्र आम्हाला कॉल करून सांगत जा. आम्हाला वेळ मिळेल तसं आम्ही येत जाऊ. अशोकराव आपल्या मुलाला म्हणाले, तुम्हाला जमेल तसं येत राहा, पण मला आग्रह करू नका. त्यांनी मुलाला मुलांना निर्वाणीचे सांगितले. सुनेला मनातून बरे वाटले. तसे न दाखवता तब्येतीची काळजी घ्या, आम्ही रोज फोन करत राहू म्हणत तिने संभाषणाला विराम दिला. दुसऱ्या दिवशी ते सर्वजण निघून गेले. अशोकराव तहसील कार्यालयात कारकून पदावरून निवृत्त झाले होते. पंधरा हजार पेन्शन मिळत होती. घरातील वरच्या मजल्यावरच्या दोन खोल्या भाड्याने दिल्या होत्या. भाड्यापेक्षा कुणी सोबत असावा हा हेतू होता. मोटर चालू करणे, गेट लावणे ही कामे भाडेकरूच करीत असत. स्वयंपाकाला आणि झाडू झाडलोटीला उमाबाई यायची.
तिला त्यांनी मुलगीच मानले होते. अनेक वर्षांपासून ती घरी कामाला होती. नवरा सोडून गेला होता. एक मुलगा आणि एक मुलगी. तिघे तिच्या बहिणीच्या घराजवळ एक खोली भाड्याने घेऊन राहत होते. तिची परिस्थिती पाहून अशोकराव आणि त्यांच्या पत्नीने तिला खूप आधार दिला होता. मुलीप्रमाणेच वागणूक दिली. त्यामुळे ती घरची सदस्यच झाली होती. अशोकरावांची पत्नी ललिताताई गेल्यापासून तर ती त्यांची खूपच काळजी घेत होती. एखाद्या दिवशी येणे जमत नसेल तर घरून डबा पाठवायची किंवा मुलीला अथवा बहिणीला पाठवायची. झाडांना पाणी घालायची. तुळशीला मात्र अशोकराव स्वतःच पाणी घालायचे. ही असेपर्यंत रोज तुळशीला पाणी घालायची, वृंदावन स्वच्छ करायचे, संध्याकाळी दिवा लावायची. तिची आठवण म्हणून मला तुळशीचे जतन करू दे असे तिला म्हणायचे. वरांड्याला चार पायऱ्या होत्या, पण त्याही उतरून खाली उतरायला त्यांना त्रास व्हायचा. तरी ते रोज तुळशीची निगा राखायचे. सकाळी स्वयंपाक झाला की गरम गरम जेवून घ्यायचे. जेवण म्हणजे एखादी भाकरी किंवा पोळी आणि थोडा भात बस. सकाळचा आणि दुपारचा चहा स्वतःच्या हाताने करून घ्यायचे. क्वचितच उमाला सांगायचे. आहार कमी होता, त्यामुळे तब्येतही शिडशिडीत पण काटक होती. कुठलाही आजार नव्हता. गुडघ्याचा त्रास सोडला तर बाकी तब्येत चांगली होती. अशोकरावांचा मुलगा उमाचे आणि किराणा दुकानाचे पैसे ट्रान्सफर करत होता. अशोकरावांनाही तशी पैशाची अडचण नव्हती, पण बँकेतून पैसे काढून आणणे जिकिरीचे काम होते. मोबाईलवरचा व्यवहार जमत नव्हता, म्हणून मुलगाच ही जबाबदारी पार पाडायचा. भाडेकरू दोघेही नवरा बायको नोकरी करत होते. वेळी अवेळी लागले तर हाताशी पैसे असावेत म्हणून कधीकधी भाडेकरू किंवा शेजारी राहणाऱ्या त्यांच्याच खात्यातील एका निवृत्त व्यक्तीमार्फत एटीएममधून पैसे काढून जवळ ठेवत असत. असे एकांतात दिवस जात होते. संध्याकाळी टीव्हीवर एखादी सिरियल पाहणे, वाचन आणि लिखाण करणे यात वेळ जात होता. एकटेच राहत असल्यामुळे मुलाने घरी कुठलीच जोखीम ठेवली नव्हती. सर्व जिन्नस लॉकरमध्ये टाकून किल्ली कपाटात कुलूपबंद केली होती. अशोकरावांच्या हातात फक्त एक अंगठी होती. पत्नीची आठवण म्हणून त्यांनी तिची अंगठी मुद्दाम बोटात घालून ठेवली होती. मुलाने चार चारदा बजावून सांगितले होते अंगठी कपाटात ठेवा म्हणून, पण त्यांनी ऐकले नाही. रात्री झोपताना मात्र अंगठी काढून उशाखाली ठेवायचे. बोटाला खाज सुटायची. सकाळी उठलं की आठवणीने आधी अंगठी बोटात घालून पलंगाच्या खाली उतरायचे. हे कधीच चुकले नव्हते. नुकताच हिवाळा सुरू झाला होता. वातावरणात वातावरणातील बदलामुळे अंगात थोडीशी कणकण वाटत होती. दोन दिवस क्रोसिनवर काढले, पण ताप उतरत नव्हता. शेवटी शेजारच्या गृहस्थाने स्वतःच्या गाडीत घालून त्यांना हॉस्पिटलला नेले. डॉक्टरांनी सर्व तपासण्या केल्या आणि दोन दिवस ॲडमिट करावे लागेल असे सांगितले. आता खरी पंचायत होती. हॉस्पिटलमध्ये सोबत कोण राहणार? मुलाला कळवले. त्याने डॉक्टरांशी चर्चा केली. त्याला येणे जमणार नव्हते. काय लागेल ते सांगा म्हणून त्याने डॉक्टरांवर सर्व सोपवले. दोन दिवस म्हणता म्हणता आठ दिवस लागले. भाडेकरू कामाला जाता जाता डबा आणून देत होते. शेजारचे गृहस्थही रोज संध्याकाळी येऊन जात होते. उमाबाईही येऊन भेटून जात होती. आठ दिवस कसे गेले कळले नाही. आठव्या दिवशी संध्याकाळी डिस्चार्ज मिळाल्यावर ते घरी आले. आल्याबरोबर तुळशीकडे पाहिले. टवटवीत दिसत होती. घरही स्वच्छ होते.
उमाबाईंनी सर्व व्यवस्थित ठेवले होते हे पाहून त्यांना समाधान वाटले. देवाला नमस्कार करून ते झोपी गेले. मध्यरात्री अचानक त्यांना जाग आली आणि त्यांनी उशाखाली हात घातला. अंगठी तिथे नव्हती. खूप शोधाशोध केली. कपाट तपासले, खिसे खंगाळले, पण सापडली नाही. मनाला खूप जोर लावला. काहीच आठवत नव्हते. दवाखान्यात गेलो त्यावेळी अंगठी बोटात होती की नाही, काही केले आठवेना. नर्सने तर काढून ठेवली नसेल. रात्रीचे बारा वाजून गेले. यावेळी फोन करणे योग्य नव्हते. रात्रभर ते तळमळत तसेच पडून राहिले. लग्नानंतर दहा वर्षांनी मुलगा झाला होता. खूप उपासतापास केले होते. शेवटी देव पावला. त्या खुशीत त्या खुशीत परिस्थिती नसतानाही त्यांनी पत्नीसाठी अंगठी बनवली होती. तिने ती शेवटपर्यंत जपली. ती गेल्यावर अशोकरावांना अंगठीच्या रूपाने ती सोबत असल्याचे समाधान मिळायचे. ही अंगठी एक प्रकारे त्यांच्या जगण्याचा आधार होती. त्यामुळे अंगठी सापडत नाही याचे त्यांना खूप दुःख वाटत होते. सकाळी उमा आली. अशोकरावांचा आक्रसलेला चेहरा पाहून ती घाबरलीच. त्यांनी तिला सर्व सांगितले. असेल हो कुठेतरी, नाहीतर दवाखान्याच्या डॉक्टरांनी काढून ठेवली असेल. जरा धीर धरा, नऊ वाजता फोन करू, तिने समजावले. बरोबर नऊ वाजता त्यांनी फोन केला. नर्सने सर्वांना विचारले आणि म्हणाली, तुम्ही जेव्हा आलात तेव्हा तुमच्या हातात अंगठी नव्हती. आम्ही कुणीच पाहिली नाही. हे ऐकून अशोकराव पटकन खालीच बसले. त्यांना काहीच सुधरेना. दुपारी उमा परत आल्यानंतर त्यांनी परत घर धुंडाळले. कोपरा न कोपरा शोधला, पण अंगठी सापडलीच नाही. त्या दिवशी त्यांना जेवण गेलेच नाही. उमाने खूप आग्रह केला, पण त्यांनी ऐकले नाही. डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्याही घेतल्या नाही. त्याचा व्हायचा तो परिणाम झाला. ते अंथरुणाला खिळले. दोन दिवस असेच गेले. शेजारी पाजारी येऊन समजावू लागले, पण काही फरक पडेना. पत्नीच्या अंगठीच्या रूपाने माझ्यासोबत होती, तीही गेली आणि तिची आठवणही गेली. आता जगून काय करू, हा एकच घोष त्यांनी लावला. भाडेकरूंनी मुलाला कळवले. त्यानेही समजवले, पण उपयोग झाला नाही. त्यांची प्रकृती ढासळतच गेली. पाच सहा दिवस आणखी गेले आणि एक दिवस अशोकरावांनी उशाखाली काहीतरी जाणवले. ते ताटकन उठून बसले. उशी बाजूला केली तर काय, अंगठी तिथेच होती. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अडखळत उठून देवासमोर गेले आणि वाकून नमस्कार केला. लगेच त्यांनी अंगठी बोटात घातली. उमा स्वयंपाकात गुंतली होती. अशोकरावांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून तीही खूप आनंद झाला. त्या खुशीतच तिने त्यांना जेवायला वाढले. इतक्या दिवसानंतर त्या दिवशी ते पोटभर जेवले. शेजारच्या लोकांना आणि भाडेकरूंना ते पाहून आनंद झाला आणि खूप आश्चर्य वाटले. आश्चर्य याचे की एवढे घरभर शोधले तरी अंगठी सापडली नव्हती, मग अचानक आज उशाखाली कशी काय सापडली? सर्वांनी वेगवेगळे तर्कवितर्क मांडले आणि शेवटी देवाची करणी दुसरं काय म्हणत विषयाची सांगता केली. सर्व लोक गेल्यावर अशोकराव सावकाश आत गेले. कपाटातून एक पाकीट काढलं आणि पलंगावर बसत त्यांनी उमाला आवाज दिला. पिठाचे हात पुसत ती आत आली. तिच्या हातात ते पाकीट देत अशोकराव म्हणाले, हे काही पैसे आहेत, ते घे, मुलांना खाऊ कपडे घे. नको कशाला, दादा पाठवतो ना. नको नको, अडखळत बोलत तिने नकार दिला. पण अशोकरावांनी जबरदस्तीने पाकीट तिच्या हातात दिले.
टचकन डोळ्यात आलेले अश्रू पदराने पुसत उमा स्वयंपाकघरात पळाली. बराच वेळ आतून हमसून हमसून रडल्याचा आवाज येत होता. काही वेळाने अशोकराव आत गेले. उमा देवासमोर बसून गुडघ्यात डोके घालून रडत होती. त्यांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला, पाठीवर थोपटले आणि शांत व्हायला सांगितले. हुंदकं अनावर होऊन एकदम ती अशोकरावांच्या पायावर पडून म्हणाली, माझी फार मोठी चूक झाली बाबा, मला माफ करा. बाप मी पाहिला नाही, तुम्ही बापाच्यावर मला आधार दिला. तुमच्यासारख्या देवमाणसाला मी फसवलं. तुम्हाला दवाखान्यात नेलं त्यावेळी अंगठी उशाखाली राहिली होती. माझ्या मनात पाप आलं. तुमचं काही बरं वाईट झालं तर कुणाला काय कळणार असे घाणेरडे विचार मनात आले. पोराला धड कपडे नव्हते, पोरीची फी भरायची होती, घराचं भाडं थकलं होतं. मला हाव सुटली आणि पापी हातानं मी हा घोर अपराध केला, असं म्हणत ती हात भिंतीवर आपटू लागली. अशोकरावांनी तिचे हात धरले आणि तिला पाणी दिले. पाणी पीत ती म्हणाली, काल रात्री आई स्वप्नात आल्या. नवऱ्याचे हाल पाहावेना म्हणाल्या. त्या देवीनं पाहिलं असेल मी केलेलं पाप. मला राहावेना, पण सांगायची हिंमतही होईना. चोराची पोर म्हणून माझ्या पोरांचे काय हाल होतील याची भीती वाटू लागली. पण आज हिंमत केली. अंगठी अजून मोडली नव्हती. महिना पंधरा दिवसांना मोडू असा विचार केला होता. पण माझं मन खाऊ लागलं, झोप लागेना, काय करावं समजेना. शेवटी जे होईल ते होईल म्हणून आज तुमच्या नकळत हळूच अंगठी उशाखाली ठेवली. आता तुम्ही मला जेलात टाकलं तरी बेहत्तर. पण खरं सांगायचं ठरलं, देव मी पाहिला नाही, पण तुमच्या रूपाने मला आधार देणाऱ्या देवालाच मी दगा दिला. त्याची सजा मिळालीच पाहिजे. ती परत अशोकरावांचे पाय धरून रडू लागली. आपल्या थरथरत्या हाताने तिच्या डोक्यावर हात फिरवत अशोकराव म्हणाले, जे झालं ते विसरून जा. अंगठी सापडली, कशी सापडली, काय चमत्कार घडला हे फक्त तुला आणि मलाच माहिती. उशाखाली तू अंगठी ठेवताना कपाटाच्या आरशात मला दिसली होतीस. ते जाणून घ्या द्यायचे नव्हते, पण तू स्वतःहून प्रामाणिकपणे कबूल केलंस, यातच तुझे मोठेपण आणि संस्कार दिसतात. हे संस्कार तुझ्या मुलांना कधीच काही कमी पडू देणार नाहीत. माझ्या पत्नीने म्हणजे तुझ्या आईने स्वप्नात येऊन तुला जागे केले, तसे मलाही सजग केले. तुला काही अडचण आहे हे माझ्या लक्षात यायला पाहिजे होते. तुझ्या गरजेला मी उपयोगी पडलो नाही तर बाप म्हणून माझा काय उपयोग? वर गेल्यावर मी ती मला जाब विचारेल. तिला उठवत ते म्हणाले, आम्ही दोघांनी तुला मुलगीच मानले आहे. मुलांनी काही चूक केली तर आईबापच पोटात घालतात आणि केलेली चूक मान्य करून प्रायश्चित्त करून घेणारी मुले असतील तर त्याहून समाधान ते काय? तुला मुलगी मानली याचा आज खऱ्या अर्थाने मला आम्हा दोघांना अभिमान वाटतोय. या घटनेची कुठेही वाच्यता करू नकोस. हा विषय इथंच संपला बाबा, म्हणत ती अशोकरावांना बिलगली. त्या क्षणी शंभर मणाचे ओझे मनावरून उतरल्यासारखे तिला भासत होते. त्यांच्या कुशीत विसावल्यावर बापाचा भक्कम आधार काय असतो याची आयुष्यात पहिल्यांदाच तिला जाणीव होत होती. मित्रांनो, नातं कोणतंही असू देत, रक्ताचं किंवा परकं, नात्यामध्ये घट्ट विश्वास असणे महत्त्वाचे असते. जसं उमाचं आणि अशोकरावांचं नातं रक्ताचं जरी नव्हतं तरी त्यांच्या नात्यामध्ये विश्वास होता. म्हणून उमाने मजबुरीखातर अशोकरावांच्या घरात चोरी केली होती. परंतु चोरी केल्यापासून तिचे मन तिला खात होते. पाप केल्याची भावना तिच्या मनात येत होती. म्हणून न राहून प्रामाणिकपणे तिने चोरी कबूल केली आणि अशोकरावांनी तिचे संस्कार आणि तिचा प्रामाणिकपणा बघून तिला माफही केले.
नातं परकं होतं, मात्र विश्वास घट्ट होता. मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.